नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Shivjayanti निमित्त सुंदर अशी ग्रुप बॅनर डिझाईन बनवली आहे. या PLP फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्येच वन स्टेपमध्ये दिलेला आहे, सो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणत असतो. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जस्ट तुम्ही इथे पाहू शकता की आता आलोय आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपलं Pixallab application जे आहे ते आपण इथे ओपन करून घेऊयात. आता Pixallab open केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचे, वरती 3 डॉटवरती जाऊन ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून एक्स्ट्रॅक्ट केली असेल सिम्पलीशी त्या फोल्डरमध्ये जाऊन तुमची PLP file जी आहे ती इथे ॲड करून घ्या. तर ऑलरेडी मी इथे ॲड केलेली आहे, तर इथे डायरेक्टली मी ओपन करून घेतो. आता PLP file open केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपली डिझाईन जी आहे ती आजची ती एकदम क्रिएटिव्ह अशी झालेली आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर लेअरवरती जाऊन मी सर्वप्रथम ज्या सर्व लेयर्स ज्या आहेत या सर्व हाईड करून घेतो. ओके, आता सर्व लेयर्स हाईड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की मी तुम्हाला इथे दोन प्रकारचे बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलेले आहेत, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. आता हा जो फर्स्टवाला बॅकग्राऊंड आहे हा मी तुम्हाला ऑलरेडी एडिट करून दिलेला आहे, जो की या डिझाईनमध्येच तुम्ही हा यूज करू शकता. आणि हा जो सेकंडवाला दुसरा बॅकग्राऊंड जो आहे हा तुम्ही अदर तुमच्या कोणत्याही डिझाईनमध्ये नक्कीच यूज करू शकता. आणि हा बॅकग्राऊंडसुद्धा एकदम HD मध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर परत जाऊयात आपण लेअरवरती आणि परत एकदा सर्व लेयर्स ज्या आहेत ह्या परत एकदा आपण अनहाईड करून घेऊयात. आता डिझाईनमध्ये हा जो तुम्ही फोटो बॉक्स PNG पाहताय, या फोटो बॉक्स PNGमध्ये वन क्लिकमध्ये फोटो कसा ॲड करायचा हे जर अजून तुम्हाला माहिती नसेल तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये सर्व संपूर्ण स्टेप बाय स्टेप मी सांगितले आहे की वन क्लिकमध्ये या फोटो बॉक्स PNGमध्ये फोटो कसा ॲड करायचा. तर या व्हिडिओलासुद्धा नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर नक्कीच तुम्ही जाऊन इथे पाहू शकता. त्यानंतर आता ह्या डिझाईनमध्ये जो तुम्ही सर्व टेक्स्ट पाहता हे सर्व टेक्स्ट जे आहेत हे पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेले आहेत. नक्कीच तुम्ही हा टेक्स्ट इथे तुम्ही पाहताय छत्रपती शिवाजी महाराज नावाचा. ओके, हा सर्व टेक्स्ट जे आहे हे मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबलच दिलेला आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. हा टेक्स्ट सर्व एडिटेबल आहे. ओके, आणि हा जो तुम्ही फॉन्ट पाहताय हा फॉन्ट आहे इन्फिनिटी 14 नंबरचा फॉन्ट आहे. हा इन्फिनिटी 14 नंबरचा फॉन्ट इथे आपण यूज केलेला आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. आणि हा जो सर्व टेक्स्ट आहे हा पूर्णपणे एडिटेबलच मी तुम्हाला दिलेला आहे.
त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की महापुरुषांच्या PNG जे आहेत ह्या सुद्धा मी तुम्हाला एकदम HDमध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्याला काही आपण काहीसा अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. त्यानंतर या लेअरला आपण इथे लॉक करून घेऊयात. ओके, त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की शुभेच्छुकच्या नावाचा हा जो टेक्स्ट आहे या टेक्स्टचा जो तुम्हाला कोणत्याही प्रकारचं युनिकोड काढायची गरज नाही. सिम्पली त्या टेक्स्टवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली मराठी टाईप करा, जे काही तुमचं नाव असेल ते इथे डायरेक्टली ऑलरेडी ऑटोमॅटिकली इथे कन्वर्ट होऊन जाईल. ओके, मराठी टेक्स्टमध्ये. ओके, त्यानंतर परत आपण जाऊयात लेअरवरती आणि लेअरवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांची PNGs ज्या आहेत ह्या एकदम मी तुम्हाला HDमध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. काहीसं आपण इथे अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. त्यानंतर हा जो तुम्ही टेक्स्ट पाहताय, हा वाला जो तुम्ही टेक्स्ट पाहताय हा सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबलच दिलेला आहे, जे की तुम्ही तुमच्या जे काही नाव असेल त्याच्यानुसार तुम्ही एडिट करू शकता. ओके, तर इथे आपण करूयात यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ओके, तर नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता की आपला टेक्स्ट जे आहे ते इथे चेंज झालेलं आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही हा टेक्स्ट जे आहे ते इथे चेंज करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि ह्या बॅनरची PLP file तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी काही अडचण येत असेल तर त्यासाठी आपल्याला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आपण सर्व व्हिडिओची डायरेक्टली गुगल ड्राईव्हची लिंक टाकत असतो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओचा पासवर्ड मिळाला असेल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.